सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सावलीच्या घरच्यांना आता त्या दोघांच्या नात्यातलं सत्य कळालेलं असतं आणि याचा प्रचंड धक्का एकनाथरावांना बसलेला असतो. त्यांनी रडत रडत एक निर्णय घेतलेला असतो आणि ते चंद्रकांतरावांना फोन लावतात. चंद्रकांतराव म्हणतात की बरं झालं तुम्हाला हे सत्य लवकरच कळलं, पण तुम्हाला मी एक खात्रीनं सांगतो की लवकरच सावली तिच्या खरेपणामुळे आणि तिच्या प्रेमळ स्वभावामुळे ती सारंगच्या आयुष्यात एक स्वतःचं वेगळं सा स्थान निर्माण करेल आणि सारंगसुद्धा एक विचारी मुलगा आहे, तो सुद्धा लवकरच सावलीचा बायको म्हणून स्वीकार करेल. त्यांचं नातं अगदी वेगळ्या पद्धतीने निर्माण झालेलं होतं, तर आपण सावली आणि सारंगला थोडासा वेळ द्यायला हवा आहे. हे ऐकल्यावर एकनाथरावांना आणि कानूला थोडंसं बरं वाटतं. ते रामकृष्ण हरी म्हणतात आणि आम्हीसुद्धा तुमच्या सोबत आहोत असं म्हणून चंद्रकांतरावांना धीर देतात. पुढे ते तिघंजण असं ठरवतात की आपण आपल्याला सावली आणि सारंगच्या नात्यातलं सत्य कळलेलं आहे हे आपण सावूला अजिबात कळू द्यायचं नाही, कारण की तिला त्याचा त्रास होईल. इकडे सावली सारंगच्या कपड्यांच्या घड्या घालत असते. त्यावेळेस सारंग तिथे येतो आणि तिला म्हणतो राहू दे, मी माझं मी करून घेतो. तेवढ्यात सारंगला अमृता वहिनीचा कॉल आलेला असतो. अमृता त्याच्याशी बोलत असते. तेवढ्यात ती सावलीचं नाव घेते आणि म्हणते मला सावलीची फार आठवण येते आणि अमृता सावलीशी बोलू लागते. त्यावेळेस अमृता म्हणते की मला असा विश्वास आहे की तू लवकरच सारंगच्या मनामध्ये तुझं एक स्थान निर्माण करशील. त्यावेळेस सारंग हे ऐकतो आणि म्हणतो की फोन कट करतो आणि तो सावलीला म्हणतो की तू एक वेगळी जागा निर्माण करण्याचं माझ्या मनामध्ये जे काही ठरवले आहेस ते आत्ताच्या आत्ता काढून टाक, कारण की असं काहीही होणार नाही आहे. असं म्हणून सारंग तिथून रागारागाने निघून जातो. इकडे चंद्रकांत तिलोत्तमाला म्हणतात की मला विश्वास आहे की लवकरच सावली सारंगच्या आयुष्यामध्ये एक वेगळी जागा निर्माण करणार आहे आणि ती अगदी सारंगच्या मनामध्येच ती आपली पत्नीचं स्थान मिळवणार आहे. मला याच्यामध्ये तीळ मात्रही शंका नाही आहे. मला सावलीवर माझा पूर्ण विश्वास आहे. हे ऐकून तिलोत्तमाची तळपायाची आग पुन्हा एकदा मस्तकात जाते आणि ती रागारागाने तिथून निघून जाते. आता एकनाथराव आणि चंद्रकांतरावांनी मिळून काहीतरी खूप मोठा प्लॅन बनवलेला आहे सावली आणि सारंगला एकत्र आणण्यासाठी. आता येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला हे सर्व पाहायला मिळणार आहे. पाहत रहा सावळ्याची जणू सावली.